भाजपामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केलेले Advay Hire यांना प्रवेशाच्या अवघ्या काही महिन्यातच तुरुंगात जावे लागले होते. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते असलेले Advay Hire यांना मुंबई हायकोर्टानं जामीन मंजूर केला आहे. गेल्या 8 महिन्यांपासून ते तुरुंगात होते. त्यांना अटक करण्यामागे राजकीय षडयंत्र रचलं गेल्याच्या चर्चा पसरल्या होत्या. पण आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा दिलासा मिळाला आहे. नाशिक जिल्ह्यातील पक्षाचे उपनेते Advay Hire यांना अखेर मुंबई हायकोर्टानं जामीन मंजूर केला आहे. मालेगावातील रेणुकादेवी सहकारी सूत गिरणीसाठी जिल्हा बँकेकडून घेतलेल्या सुमारे 7.5 कोटी रुपयांच्या कर्ज अपहार प्रकरणी Advay Hire यांना अटक झाली होती. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर मंत्री दादा भुसे यांनी ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. यानंतर त्यावेळी भाजपमध्ये असलेल्या Advay Hire यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला होता. उद्धव ठाकरे यांनी दादा भुसे यांच्या विरोधात एक सक्षम नेतृत्व तयार करण्यासाठी Advay Hire यांना उपनेतेपद दिले गेले होते. त्यानंतर लगेचच काही महिन्यात म्हणजे गेल्या वर्षी नोव्हेंबर 2023 मध्ये Advay Hire यांना नाशिक पोलिसांनी अटक केली होती. नाशिक जिल्ह्याच्या राजकारणात हिरे यांच्या कुटुंबाचा दबदबा कायम राहिलेला आहे. Advay Hire यांनी 27 जानेवारी 2023 मध्ये शिवसेना ठाकरे पक्षात प्रवेश केला होता. दादा भुसे यांच्या विरोधात ठाकरेंकडून Advay Hire यांना बळ दिलं जाण्याची शक्यता आहे. Advay Hire यांना सूतगिरणी कर्ज प्रकरणात अटक करण्यात आली होती. आता Advay Hire यांना जामीन मिळाला असून आगामी विधानसभा निवडणुकीत मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात रंगतदार लढत होऊ शकते. Advay Hire यांना जामीन मिळाल्यानं मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातील रंगत वाढणार आहे. गेल्या 9 महिन्यांपेक्षा अधिक काळ Advay Hire तुरुंगात होते. आता Advay Hire हे तुरुंगाच्या बाहेर आल्याने दादा भुसे यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं बोललं जात आहे. परंतु जसा जामीन मिळाला आहे तसं काही ना काही कारण काढून हे सरकार ते जामीन रद्दही करू शकतो, अशी ही चर्चा आता जनमानसात होत असून आता नक्की काय होणार हे तेव्हाच तेव्हाच कळेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.